नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो.
नमस्कार.
काय चाललंय तुमचं? बरं आहे का? आमचं लय निवांत आहे बघा.
आम्ही आता येणार आहे <laughs> बंबईला, बंबईला.
मुंबईला का बंबईला? आम्ही जाणार आहे बंबईला. वातावरण चांगलं आहे का? काय ती म्हणते ते तसलं आम्ही नव्हतो गेलो व.
मुंबई बघायची आम्हाला, मुंबई, पुणे.
जोडीनं गेलो नव्हतो, जोडीनं. मग आता जायचंय.
त्यामुळे आता आम्ही जोडीनं फिरायला जाणार आहे बघा मुंबईला, पुण्याला. मुंबईच्या पण पुढे जाणार आहे आम्ही. तिकडं कुठं का?
जायचं या तमिळनाडूला.
तमिळनाडू तकडं आहे बे.
मग?
अगं तिकडं सुरत, गुजरात आहे.
हा.
गुजरातला जायचं आहे, अहमदाबादला आहे.
अहमदाबादला.
हा, अहमदाबादला.
हा.
हा.
त्या काकांनी बोलावलं इथं आपल्यात आलेल्या.
हा, तिकडं जाणार आहे बघा.
या म्हणल्या तर आमच्याकडे अहमदाबादला. बरं, आम्ही मुंबई पतो तर फिक्स जाणार आहे.
मग काय?
ततनं पुढचं मग पुन्हाची पुन्हा बघू. परवा सण झाला तर पुढे जायचं, ततनं माघारी फिरायचं.
पण मुंबईमध्ये बी सगळ्या आतनं फिरणार नाही बरं का.
कल्याणला फिक्स येणार आहे आम्ही.
ते सुरतला जायला रोड आहे हायवे, त्या रोडच्या कडेने येणार आहे. रोडच्या कडेने तिकडून फिरणार आहे बघा. <laughs> चिमट कशी घेते बघा ही मला. म्हणजे हिला वाटतंय सगळ्या मुंबईत हिला फिरवावं. लय आगाव आहे तशी.
बंबई, बंबई.
आपलं कुठनं जर कडन एका फिरून यायचं वसई बिसई करून आपलं.
मग तिथं कामाला काय, माती कामाला नेता काय?
अगं, वसई.
वसईला. आपल्या गावातले लय जण गेले ती माती कामाला वसईला.
वसईला लय पैसा भेटतोय म्हणती ती रे.
ते काम बी तशीच करायला लागते ती लय.
हं? चांगलं
मला खरं नाही तर सांगा तुम्ही, मला नेमकं नेणार आहे कुठं तुम्ही?
तुला वे?
हा.
तुला नेतो की वसईला.
नको मग मला.
का?
मला मुंबईला जायचं या.
अगं मुंबई कधी बघितली नाही तुम्ही?
तिथं काय काय वेगळं वेगळं असतंय फिरायला लय लय.
समुद्र न हिन.
ते गणपतीपुळे कुठं आलं?
ती मला पण नाही तसलं काय माहित.
मुंबईतच आहे.
तू आले असशील फिरून.
मी नाही फिरली.
लग्नाच्या आधी.
माझा भाऊ गेलता सरीला गणपतीपुळ्याला.
होय. जाऊया, येऊया फिरून, वातावरण मस्त पैकी आहे आपलं. अनुला तेवढी नेऊ, बाकी कोण नाही लेकरं न्यायची.
हा.
हा, बघ आजारी पडती लेकरं, अनुला आपली नेऊ म्हणजे एकटी दमवत फिरणार या.
अनु,
ए, अनु, पाण्यात जाऊ नको, इकडे या. इकडे ये, घसरशील. अनु पिन लय आगावपणा करते या.
ऐ,
अनु इकडे या. हा.
पेन्सिल आणायला गेले.
हा, येतो इथं बस. यायचं यायचं आहे का तुला?
दमानं चालतं पण पाणी आलं बरं का. हे बाई, अनु नाही नेलं तर परवाडेल, तुम्ही सारखं असं मला करत असता.
खरंच जायचं आहे? हा.
हे मला नुसतं नादी गोड लावता, कुठलं नेताय आणि कुठलं काय.
अगं खरं.
मला इथं आपलं रोज सवासणीला एकाच्यात गेलेलं ती गोड वाटेल.
अगं खरंच जायचं आहे मुंबई, पुणा, गोवा, सुरत, बेंगलोर, पणजी सगळं फिरवून आणतोय तुला.
हा, माझ्या तोंडाला पाणी सोडा की असं. हं, ये बशी आणू.
हा?
ये.
हाय का नाही खुश मग? खुश आहे का नाही मग?
आ?
खुश आहे का नाही मग?
काय खुशाला करायचंय तुमचं गटगट पुन्हा बदलायचं.
<laughs>
काय तिला घ्यायचं नाही मांडवी?
मग अनो, ए अनो, अल्ला का ट्रॅक्टर लय फरा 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 चालायला लागले आज.
झालं आता पाऊस पडला, पेरण्या बिरण्या लोक करायची, पाळ्या घालते तिथं वा इरड वापलेलं.
शिकलातच.
मग मापसा आलेलं रान असते त्याच्या.
हा तर.
जे त्याचं हाय तर पदरचं सत्तचं ट्रॅक्टर ती करते ती काम.
मग काय.
ती भाड्यानं लावायची, ती म्हणते ती नको रान गोटान होतंय जरा हाडकू द्यावा.
तर दोस्तांनो, खरंच आम्ही येणार आहे बाबा मुंबईला. कोण कोण मुंबईमध्ये आहे नक्की कमेंट करा सांगा. आणि पुण्यात आणि पुण्यात पण येणार आहे.
आणि मी येईल तेव्हा खरं.
येता येता हिच्या भावाला भाऊजाला आपला आढळून आणायची आपली, कसं तर आपलं उभ्या उभ्या आपलं चहा पिऊन.
ए उभं उभ्या नाही, तिथं त्यांना करायला लावायचं खटखुटन.
मग काय? ए काय खातीस तसलं खाटखुट?
आव लय भारी लागतं शहराच्या ठिकाणचं.
अल्ला का गावरान कधी ऐकत का?
आव गावरान तर आपण रोजच खातोय, आपण गावठी असल्यामुळे, पण एकाला शहरी बी खाऊन बघावा.
बर, पुण्यात कोण कोण आहे ती पण सांगा आणि मुंबईत कोण कोण आहे ती पण सांगा. आणि उगं नुसतं म्हणून नका की या आमच्याकडे या.
हम्म.
व्हॉट्सअप नंबरला आमच्या हाय करा आणि सांगा आमच्याकडे या म्हणून.
हम्म.
नाही नुसती म्हणते ती कमेंट मध्ये या आणि पुन्हा गावतच नाही ती कोण.
<laughs> म्हणजे तुम्हाला फिरायचं किती याड आहे व?
<laughs> मला नाही ग, तुझ्यासाठी ग.
हा, नाव माझं आणि गाव तुमचं.
आता गेल्या बरीन म्हणले की भावाला सोडा, एकटाच गेला, नवरी सोडायला मला नेलं नाही.
मग म्हणली असल, मग त्याला काय एवढं.
हो, सगळं तुला दाखवून आणतो. शर्ट आली की अगं.
छाक.
शाक अगं वैरणी कोणच नाही माग.
हाय तर भाऊजी.
लय लांब आहे तिकडे ते. वैरण हा लागले ग.
जाऊ काय?
जायला लागतं यानं. जाऊ ग म्हणजे आता पोरांना जा बरं.
पोरं जाते ती वे. हाणता का तिथं? हा.
अगं आणि किती ते पळ.
हाणते ती.
पोरं लय अगं नुसते खायला पाहिजे म्हणते. मोने पळ मोने.
हिंडवाय सोडली होती, पाऊस थांबलाय तर सकाळपासून पावसानं धार लावली आहे. हा मी बी आताच बसली बायानो, धुणं पाणी स्वयंपाकन बिपाकन आवरूस तर ही टायमाला पाऊस सकाळी तर उठूच दिना. बाहेर जायचं कसं, पारावरच काढायचं कसं, ती करायचं, दार दूर काढायची म्हणून. ए इकडे आणू हा, पडशील.
पाऊस आहे तर सगळं आहे.
आणू हान ती शर्ट, पर ही मोठी हाणाय नको म्हणते ती शर्ट.
पाऊस आहे तर सगळं आहे.
नकटी ए नकटी आहे.
नकटाय.
ही नुकतंच आहे.
एक नंबर आहे माझी पोरगी ती.
ए पुगली कुणाचे?
गुन्ही पोरगी आहे गुन्ही.
गुडले हो.
तर दोस्तांनो, खरंच येणार आहे बरं का मुंबईला आम्ही. कल्याण बिल्याण दाखवतो. ए कल्याण का प्लॅटफॉर्म क्रमांक गाडी आणि
पण आता मी बारकी होती ज्यावेळी तवा होती मुंबईत. मामा आठवत पण नाही तवा तर.
माझी बालवाडी आणि मी पहिली माझी तिकडच झाली आहे. अण्णा आमचं रिक्षा चालवत होतो पहिलं मुंबईमध्ये.
तुझं पप्पा रिक्षावाले, रिक्षावालीच पोरगी आहे का तू? हा.
पहिलं चालवत होतं, पुन्हा नाही.
रिक्षावाले पोरी अशीच असते हडकोळ्या.
होय, कोण म्हणाल का मला हाडकुडे आहे?
हडकोळी जाईल.
तर किती झम केलाय, किती मोठी दिसते मी.
अरे लय मोठी दिसते अगं. गुडल्या आमचा कसा आहे, ठणठण येत नसता नात करा आपण गुडल्याचा कुठं.
गुडल्याचा कुठं, पप्पाचा करा ना है ना गुडल्या.
आणू तू येणार का मुंबईला? ह्या पोरी लिवडी नाही नाही, लय आगावपणा करते हे टक्कलं जाय बरं, लय आगावपणा करते, लय आगावपणा करते. अरे देवा, गुडल्या डोळा कसा केला या.
बघू.
भीती दाखवायला आता कर बरं.
उलट करते काय?
अजून एकदा कर बर. भूताचं भ्या घातलं हा ना गुडल्या भूताया, गुडल्या भूत आहे. आता अनुभव लागलं करा तो तुक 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 तुक.
ए, हे, हे, तुला येतंय काय?
कर कर.
बर ना, कर कर कर, बर ना.
रागेल कसं आहे.
बर कर, असं करायचं, असं करायचं, बघ कर.
ती आले आता झोपेला. हा, कर आणू कर पण दाव बर. हा, उलट कर. हा गुडल्या कसं करते तो. आजी आली गेल्या का?
लगेच आली बघ.
बहिणीकडे गेली.
का गं आली? टाळा लावून गेली.
टाळा लावून गेली कुणीकडं? बहीण गेली टाळा लावून.
आहा.
बसा निवांत, तिथं का फिरायला लागलाय?
ती म्हणली पाऊस उघडलाय तर गाठ घेऊन येते, उद्या जायचं. आज चालली होती बरं, आई अण्णा गेले ते खांडवीला.
कोणच नाही घरी तिकडे शेतपूर मध्ये. हा बरं आहे का आजी?
बरं आहे, बरं आहे.
आजीच आपलं एवढं निवांत आहे.
जोडीनं बसला होता जमटम.
आता काय करायचं जोडीनं, आता नात बसले तुमच्या जवळ.
लेकरं हे घेऊन चांगलं बसलाय, बरं वाटलं.
आला नातीच्या टकोरीवर हात फिरत, टकोरीवर हात फिरत आहे.
रोज का भांडणं करते काय?
नाही नाही, भांडण करून चांगलं आहे, असंच राहावा चांगला.
नातीची माया करताय लागा ना.
मग आता.
ही बघा कुठल्या टाकली.
आ, चावलं चावलं ते <laughs> आलं चावली गुडल्याला.
बसू नको म्हणता इथं.
ये ये बाय माझ्या मांडीवर येतो तू, ये माझ्या मांडीवर. ती बसू दे आज्या मांडीवर, तू मी घेतो तुला. हा आता ही माझी आहे या. तू चावते ना माझ्या पोरीला, चाव. लय नाटकं करायला लागली.
आबा आले शर्ट आबा.